नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि ईश्वरीच्या घरी आईस्क्रीम खाल्ला जात असतो. आता नम्रता ही आईस्क्रीम खात असते आणि नेमका अर्णव त्याच वेळेला येतो. आता नम्रता बघते आणि म्हणते, या या अर्णव सर, या बसा. आता अर्णव आतमध्ये येऊन बसलेला असतो. तेवढ्यात अर्णवची आई बाहेर येते आणि बघते तर काय, अर्णव आलेला आहे. ती म्हणते, आज कसं काय येणं केलं? आता अर्णव सांगू लागतो. अर्णव हा ईश्वरीच्या आईशी गप्पा मारतो आणि आता तेवढ्यात ईश्वरीची आई म्हणते, थांबा एक मिनिट, मी आले. आणि ईश्वरीची आई आता आतमध्ये जाते आणि ईश्वरीसाठी ठेवलेला व्हॅनिला विथ मँगो असा हा आईस्क्रीम असतो तो घेऊन येते आणि तो अर्णवला देते आणि म्हणते, खा हा खा. त्यानंतर अर्णव तो आईस्क्रीम घेतो. आता अर्णव तो आईस्क्रीम खायला सुरुवात करतो. आता अर्णव तो आईस्क्रीम खात असतो. आता छानपैकी गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. आता ईश्वरीची आई तिथून गेलेली असते. थोड्या वेळाने ईश्वरी तिथे येते. ईश्वरी तिथे येते आणि बघते बघते तर काय, नम्रता आईस्क्रीम खात असते आणि त्यासोबत आता अर्णव सुद्धा आईस्क्रीम खात असतो. ते बघितल्यावर ईश्वरीला राग येतो. आता ईश्वरी आतमध्ये जाते आणि बघते तिच्या वाट्याचा ठेवलेला आईस्क्रीम सुद्धा गायब असतो. आता तिच्या लक्षात आलेलं असतं की माझ्या वाट्याचा आईस्क्रीम हा अर्णव सर खात आहे. ती बाहेर येते आणि म्हणते, अर्णव सर तुम्हाला ना. आता अर्णव म्हणतो, काय झालं काय झालं मला आता? त्यावेळी ईश्वरी म्हणते, तुम्हाला ना एवढं सुद्धा कळत नाही का? अहो तुम्ही असं दुसऱ्याचं कसं काय घेऊ शकता? त्यावेळी अर्णवला मोठा प्रश्न पडला असतो की मी दुसऱ्याचं काय घेतलं. अर्णवला माहितीच नसतं की ईश्वरीच्या वाट्याचा आईस्क्रीम मी खात आहे. आता नम्रता म्हणते, अहो अर्णव सर काय सांगू तुम्हाला, हा ईश्वरीच्या वाट्याचा vanilla with mango flavour ice cream होता आणि तो आईने फ्रीजमध्ये ठेवला होता आणि तुम्ही आलात म्हणून तो तुम्हाला दिला. आणि आता तो ईश्वरीला कळलं ती बातमी, त्यामुळे ईश्वरी आता चिडलेली आहे. त्यानंतर ईश्वरी म्हणते, बघा ना बघा माझा आवडीचा आईस्क्रीम कसा खात आहेत ते. आता ईश्वरी रागारागात तिथनं निघून जात असते. आता ईश्वरी तिथनं निघालेली असते तेवढ्यात अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला आपल्याकडे खेचतो आणि म्हणतो, काय काय बोललात तुम्ही? तुमच्या वाट्याचा आईस्क्रीम होता? मग हा घ्या, हा घ्या खा तुम्ही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपण दोघांनी शेअर करून खाऊया, नाहीतर काय होईल माहिती आहे, मी एकट्याने जर खाल्ला ना तर माझं पोट दुखेल. आता हे ऐकल्यावर ईश्वरीला मोठा धक्का बसला असतो, कारण अर्णव एवढा मोठा बिझनेसमन आणि तो पण सर असताना तो एक आईस्क्रीम माझ्याजवळ शेअर करणार. आता अर्णव जे काही आईस्क्रीम शेअर करणार त्याने आता हे सगळं त्याचाच मेवणा म्हणजे राकेशजीने ऐकलेलं असतं. राकेशजी बाहेरून ते ऐकून मोठा धक्का बसतो. राकेशजी आता रागा रागा तिथना निघून जातो. राकेशजी हा तिथना निघून गेलेला असतो. अर्णवला काहीच माहिती नसतं. ईश्वरी नेमकं तेच बघितलेलं असतं. ईश्वरी म्हणते, राकेशजी राकेशजी काय झालं, थांबा राकेशजी थांबा. पण राकेशजी हा तिथना निघून गेलेला असतो. राकेशच्या अंगाचा जोरदार जळफळाट झालेला असतो.
की आता माझा मेवणाच माझ्या वाटेत येत आहे, काय करायचं आता असा राकेश विचार करत असतो. तर इकडे आता ईश्वरीला सुद्धा काळजी पडलेली असते, कारण अर्णव सरांनी आईस्क्रीम शेअर करण्याची गोष्ट केलेली आहे आणि तिकडे राकेशजी रागारागात गेलेले आहे. आता ईश्वरी काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.